माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. मी जर्मनमध्ये आहे, जर्मनीच्या बर्लिन शहरात आहे. जर्मनी म्हटलं की आपल्याला दोन्ही गोष्टी आठवतात. एका बाजूला कार्ल मार्क्स याने याच रस्त्यावरनं आपल्या जीवनाची सुरुवात केली आणि या रस्त्याचं नाव आहे कार्ल मार्क्स राजमार्ग. याच ठिकाणी 1848 साली त्या काळातल्या राजेशाहीने कामगारांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दडपणूक केली होती. हजारो कामगार याच रस्त्यावर होते आणि कार्ल मार्क्स यांनी त्या लढ्याची तयारी केली होती. त्याच सालात कार्ल मार्क्स यांनी कम्युनिस्ट पक्षाचा कम्युनिस्ट जाहीरनामा लिहिला. दुसरा जो भाग आहे की 1953 साली या रस्त्याचं नाव स्टॅलिन राजमार्ग होतं आणि त्यावेळेस ईस्ट जर्मनीच्या सरकारने कामगारांना त्या याच ठिकाणी मोठी दडपशाही झाली आणि त्यावेळेस हा देश मोठ्या कलाकारांचा देश आहे, तत्ववेत्यांचा देश आहे. इथे बर्टल ब्रेख्त जन्माला आले. त्यांनी एक फार सुंदर कविता 1953च्या या घटनेला स्मरून लिहिली होती की सरकारने आपली नवीन जनता तयार करावी आणि तिच्यावर राज्य करावं. अशा प्रकारची अतिशय उपरोधिक कविता लिहिली, ती मुळात न वाचण्यासारखी आहे. या रस्त्यावर आणि या शहरामध्ये अनेक इतिहासाच्या खुणा आहेत. दुसरा जो इतिहास आहे, जो हिटलरचा जो काळाकुट्ट इतिहास आहे, त्याच्या खुणा मगाशी मला माझ्या एका मित्राने दाखवल्या की ज्या ज्या बिल्डिंगमधले लोक मारले गेलेत त्या त्या बिल्डिंगच्या खाली एक तांब्याचा असा एक मुद्रा आहे आणि त्या मुद्रेवर लिहिलेलं आहे की कोण मेला, कधी मेला, कसा मेला. तर या ठिकाणी याच शहरामध्ये फासिस्ट फोर्सेसनी अत्यंत निघृणपणे ज्यू लोकांची कत्तल केली. याच रस्त्यावरनं गॅस चेंबरसाठी गाड्या गेल्या असतील, काय जाणावं. आणि म्हणून या शहरामध्ये फिरताना माझ्या मनामध्ये मिश्र भावना आहेत. एका बाजूला अभिमान वाटावा असा इतिहास, ज्यांना अख्ख्या जगातल्या कामगारांना मुक्तीचं तत्वज्ञान दिलं तेही शहर आहे आणि अख्ख्या जगात जर्मनीचं तोंड काळं केलं आणि हिटलरच्या सगळ्या या कर्तृत्वीमुळे मान वर करायला लाज वाटते जर्मन लोकांना, ते पण या शहरामध्ये झालं. त्या बर्लिन शहरामध्ये अजून 2-3 दिवस मी आहे, निरनिराळ्या ठिकाणी जाणार आहे आणि निरनिराळे जे जागा आहेत त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. धन्यवाद. जय भीम.